श्री स्वामी समर्थ. स्वामी महाराज तुमच्या सर्व चांगल्या इच्छा पूर्ण करो ही स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. आज आहे तेरा मार्च, वार गुरुवार आणि आज आलेली आहे होळी. फाल्गुन महिन्यातील या पौर्णिमेला हुताशनी पौर्णिमा किंवा होळीचा सण साजरा केला जात असतो. आज आपल्याला आपल्या घरामध्ये काही प्रभावी उपाय आणि काही प्रभावी सेवा देखील करायची आहे. आपल्या घरामध्ये असणारे जे काही दोष आहेत तर ते संपवण्यासाठी हा जो दिवस आहे तर तो खूप प्रभावी मानला जातो. आपल्या आयुष्यामध्ये असणाऱ्या वाईट गोष्टींचा नाश व्हावा, चांगल्या गोष्टी ज्या आहेत तर त्या सकारात्मक लहरी आपल्या जीवनामध्ये याव्या, यासाठी आपल्याला हे जे उपाय असतात तर ते करायचे असतात, ज्यामुळे आपल्या जीवनात आनंद निर्माण होतो, जीवनात एक सकारात्मकता येते आणि अशा सगळ्या दृष्टीने होळीचा सण हा खूप महत्त्वाचा मानला जातो. तसेच हा दिवस लक्ष्मी प्राप्तीसाठी, धनप्राप्ती दे साठी देखील खूप महत्त्वाचा मानला जातो. होळीच्या दिवशी सकारात्मक लहरी या खूप जास्त प्रमाणामध्ये सक्रिय असतात आणि याच सकारात्मक लहरींचा फायदा हा आपल्याला होत असतो आपल्या आयुष्यामध्ये. या दिवशी काही प्रभावी उपाय जे आहेत ते जर आपण केले तर नक्कीच आपल्याला त्याचा फायदा होत असतो. तर आजच्या या व्हिडिओमध्ये एक अतिशय प्रभावी असा उपाय मी तुम्हाला आज सांगणार आहे. आज तुम्हाला संध्याकाळी होळीच्या दिवशी काहीच करणं शक्य झालं नाही तरीही चालेल, पण कोणत्याच प ही परिस्थितीमध्ये तुम्हाला संध्याकाळी कापूरसोबत ही एक वस्तू जाळायची आहे, जेणेकरून घरातील भांडणे, पितृदोष, वास्तुदोष, नजरबाधा, दारिद्र्य नष्ट होऊन घराची, पतीची, मुलांची, कुटुंबाची भरभरून प्रगती होईल, घरात अखंड लक्ष्मी नांदेल. अशी कोणती वस्तू आपल्याला संध्याकाळी कापूरसोबत जाळायची आहे, कोणत्या वेळेत जाळायची आहे, याबद्दलची संपूर्ण माहिती आज या व्हिडिओमध्ये मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे. त्यामुळे व्हिडिओ हा स्किप न करता शेवटपर्यंत पाहत राहा. चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि असेच माहितीपूर्ण नवनवीन व्हिडिओ बघण्यासाठी बेल आयकॉनलाही प्रेस करा, म्हणजे मी जेव्हा केव्हा नवीन व्हिडिओ अपलोड करेल त्याचं सर्वात अगोदर नोटिफिकेशन तुम्हाला मिळेल आणि तुम्ही एक पण व्हिडिओ मिस करणार नाही. त्याचबरोबर कमेंटमध्ये जय माता लक्ष्मी लिहायला अजिबात विसरू नका. तुम्ही तुमच्यासोबत जा हा व्हिडिओ शेअर करत आहे, हा उपाय तुम्हाला संध्याकाळी करायचा आहे. संध्याकाळी सहा नंतर ते रात्री बारा वाजेपर्यंत तुम्ही केव्हाही हा उपाय जो आहे तर तो करू शकता, ज्या वेळेमध्ये तुम्हाला वेळ भेटेल त्या वेळेमध्ये. अगदीच तुम्हाला जर शक्य झालं तर तुम्ही रात्री साडेनऊ वाजेपर्यंत हा उपाय जर केला तर अतिशय उत्तम राहील. बघा, या काळाला दोधी बेला म्हणजेच तिन्ही सांजेची वेळ असं म्हटलं जातं. धर्मग्रंथांमध्ये ह्या काळाला लक्ष्मी आपल्या घरात येते, म्हणजेच काय, ज्यावेळेस दोन्ही वेळ एकत्र येतात, दिवस आणि रात्र ज्यावेळेस एकत्र येत असते त्याला दोधुली बेला असं म्हटलं जातं. हा अतिशय जागृत असा वेळ असतो. या वेळेमध्ये आपण जे काही उपाय करतो तर त्याचं फळ हे नक्कीच आपल्याला प्राप्त होतं. पहा, पौर्णिमा तिथी जी आहे तर ती दर महिन्यात येते. प्रत्येक परंतु होळीच्या दिवशी जी पौर्णिमा येते त्याला हुताशनी पौर्णिमा असं म्हणतात. तर ही पौर्णिमा अतिशय महत्त्वाची मानली जाते. आपल्या धर्मशास्त्रामध्ये सांगितलं आहे, म्हणून या दिवशी काही प्रभावी उपाय हे आपल्याला करायचे असतात. त्या उपायांचा आपल्याला शीघ्र फळ जे आहे तर ते प्राप्त होतं. आज होळीला तुम्हाला काही वस्तू अर्पण करायच्या असतात, तेही व्हिडिओ चॅनलवरती टाकलेले आहे, नक्की चेक करा. त्याचबरोबर लक्ष्मीचा घरात अखंड वास होण्यासाठी पौर्णिमा तिथी समर्पित असते. आपण या दिवशी भगवान विष्णूसोबत माता लक्ष्मीची देखील पूजा करत असतो आणि त्यामुळेच धनप्राप्तीसाठी, लक्ष्मी प्राप्तीसाठी पौर्णिमा हा दिवस अत्यंत प्रभावी असतो. त्यामुळे जर तुम्ही आज आपल्या जीवनातील आर्थिक समस्या दूर करण्यासाठी काही जर उपाय केले तर नक्कीच त्याचे फायदे हे तुम्हाला होतील. जर सतत आर्थिक अडचण येत असेल, घराची भरभराट होत नसेल, घरामध्ये पैसा टिकत नसेल, एखादा उद्योग व्यवसाय आहे त्यामध्ये अडचण येत असेल, त्यामध्ये वृद्धी होत नसेल आणि त्याचबरोबर घरामध्ये हवा तसा पैसा येत नसेल किंवा घरामध्ये पैसा आला तरी तो टिकत नसेल, अशा या ज्या काही तुमच्या अनेक समस्या आहेत, त्याचबरोबर तुम्ही खूप कष्ट करताय, मेहनत करताय, पण तरी तुमच्या कष्टाला मेहनतीला नशिबाची साथ मिळत नसेल, माता लक्ष्मी घरामध्ये स्थिर राहत नसेल, घरामध्ये लक्ष्मी जी आहे तर ती येते पण ती लगेच निघून जात असेल, घरामध्ये शांती समृद्धी नसेल, तर यासाठी तुमच्या ज्या काही अनेक समस्या आहेत तर त्यासाठी घरामध्ये एकमेकांमध्ये प्रेम एकोपा असण्यासाठी, घराचे वातावरण सकारात्मक राहण्यासाठी, लक्ष्मी नांदण्यासाठी घरामध्ये तुम्हाला हे सर्व उपाय जे आहेत तर ते करायचे असतात. या दिवशी वातावरणामध्ये लक्ष्मी तत्व जे आहे तर ते रोजच्या तुलनेमध्ये सहस्रपटीने कार्यरत असतं आणि मग आपण जर या काळामध्ये हा उपाय जर केला तर नक्कीच आपल्याला त्याचा जो फायदा आहे तर तो होईल. आज बघा, होळीची जी रात्र असते तर ती तंत्र मंत्र साधनेसाठी खूप मोठ्या प्रमाणामध्ये वापरली जाते. पण आपण जे सर्वसामान्य लोक आहोत, हा उपाय जर आपण केला तर आपल्या जीवनातील सर्व रोजची भांडणे, वास्तुदोष, पितृदोष, नकारात्मकता, शत्रुपीडा संपून आपल्या कुटुंबाची, मुलांची, घराची प्रगती झाल्याशिवाय राहणार नाही. असा हा उपाय आपल्याला करायचा आहे. तर नक्की तुम्ही संध्याकाळी हा उपाय करून बघा, नक्कीच तुम्हाला त्याचा फायदा होईल. त्यामुळे आता हा उपाय कसा करायचा याची आपण माहिती घेऊया. व्हिडिओ जर आवडला तर नक्कीच चॅनलला सबस्क्राईब करून कमेंटमध्ये जय माता लक्ष्मी लिहायला विसरू नका. आज तुम्हाला रात्री काय करायचं आहे तर कापूर घ्यायचा आहे. कापूर हा तुम्हाला तुपामध्ये भिजवून घ्यायचा आहे. कापूरच्या पाच वड्या ज्या असतात तर त्या तुम्हाला घ्यायच्या आहेत. भीमसेनी कापूर असेल तर अतिशय उत्तम, नाही तर आपल्या घरातील जो साधा कापूर असतो तर तो घेऊ शकता.
कापूर जो आपण घरामध्ये जाळत असतो त्यामुळे एकतर सु सुगंध जो आहे तर तो आपल्या घरामध्ये दरवळतोच, पण त्याचबरोबर घरातील वातावरण देखील सकारात्मक होत असते. कापूरचे अनेक चांगले उपाय आणि फायदे हे आपल्याला सर्वांनाच माहितीच आहेतच. आता काय करायचं आहे, एक प्लेट घ्या किंवा मग एखादी मातीची पणती जी असते तर ती घेतली तरीही चालेल. त्यामध्ये तुम्हाला गौरी जी असते बघा, गौरी सर्वांनाच माहीत आहे की आज आपण होळीमध्ये जाळत असतो, तर गौरीचा छोटासा तुकडा जो आहे तर तो तुम्हाला घ्यायचा आहे आणि तो गौरीचा तुकडा तुम्हाला त्या प्लेटमध्ये ठेवायचा आहे. त्याचे छोटे छोटे बारीक पीससुद्धा तुम्ही करून घेऊ शकता त्या गौरीचे. त्यानंतर त्यावरती तुम्हाला हा कापूर जो आहे तर तो ठेवायचा आहे. त्याच्यासोबतच आपल्याला पाच लवंग, पाच वेलची आणि त्याचबरोबर जे दालचिनी असते बघा, तर दालचिनीची छोटीशी स्टिक तुम्ही ठेवू शकतात किंवा दालचिनीची पावडर देखील तुम्ही त्यामध्ये टाकू शकता. तर अशा पद्धतीने ह्या सर्व तीन ते चार वस्तू त्या तुम्हाला त्या सोबत ठेवायच्या आहे. नंतर तुम्हाला कापूर जो आहे तर तो दिव्याच्या साहाय्याने प्रज्वलित करायचा आहे, जो आपण देवघरामध्ये दिवा लावलेला आहे त्याच्या साहाय्याने. आणि हा जो कापूर प्रज्वलित केलेला आहे याचा जो धूर आहे तर संपूर्ण घरातून तुम्हाला फिरवायचा आहे. तुमचं हॉल असेल, किचन असेल, बेडरूम असेल, संपूर्ण घरातून फिरवायचं. आपल्या उंबरठ्यावरती जायचं, उंबरठ्यावरती ही प्लेट तुम्हाला तिथे मध्यभागी ठेवायची आहे. उंबरठ्याच्या खाली किंवा वर ठेवू शकता, काहीच अडचण नाही. आणि तिथे बसून तुम्हाला जय माता लक्ष्मी, जय माता लक्ष्मी या मंत्राचा जप करत राहायचा आहे. माता लक्ष्मीचं स्मरण करायचं आहे आणि माता लक्ष्मीला प्रार्थना करायची आहे की माझ्या घरातील जे काही दुःख, दोष, दारिद्र्य, अडचणी आहेत तर ते संपून जाऊ दे. आणि ज्यावेळेस हे सर्व साहित्य जळेल, ते सर्व थंड होईल, त्यानंतर तुम्हाला ही जी राख आहे तर ती घरातील प्रत्येक व्यक्तीच्या कपाळाला लावायची आहे. आणि नंतर उरलेली राख ही तुम्ही एखाद्या झाडाखाली वगैरे टाकून देऊ शकता. जय माता लक्ष्मी हा जप केवळ करायचा जोपर्यंत कापूर प्रज्वलित आहे तोपर्यंत. थोडासा जास्त कापूर जरी तुम्ही टाकला तरीही चालेल. तर अशा पद्धतीने हा उपाय करून बघा, नक्कीच तुम्हाला त्याचा जो फायदा आहे तर तो बघायला मिळेल. झालेली सेवा ही महाराजांच्या चरणी रुजू करते. तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया पुढच्या एका छानशा नवीन व्हिडिओसोबत, एका नवीन माहितीसोबत. श्री स्वामी समर्थ.